मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत बोराडी ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने ग्रामपंचायत बोराडी व एम्पोहर फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने उमेद महिला बचत गटातील महिलांसाठी आर्थिक साक्षरता या विषयावर सविस्तर प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम, स्वावलंबी व आत्मनिर्भर बनविणे हा या शाळे कार्यशाळेचा मुख्य उद्देश होता. या कार्यशाळेमध्ये महिलांना दैनंदिन जीवनातील आर्थिक व्यवहारांचे योग्य नियोजन, उत्पन्न खर्चाचा ताळेबंद कसा ठेवावा, नियमित बचतीचे महत्त्व, बँक खात्यांचे व्यवस्थापन, कर्ज घेण्याची व परतफेडीची शिस्त, विमा योजना तसेच शासनाच्या विविध आर्थिक व कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच डिजिटल व्यवहार वाढत असताना सुरक्षित ऑनलाईन व्यवहार कसे करावेत, फसवणूक टाळण्यासाठी कोणती खबरदारी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. उमेद महिला बचत गटातील महिलांनी या कार्यशाळेत मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. प्रशिक्षणामुळे महिलांमध्ये आर्थिक निर्णय स्वतः घेण्याचा आत्मविश्वास वाढला असून बचत गटांच्या माध्यमातून उद्योग, व्यवसाय व स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली. महिलांनी उपस्थित तज्ज्ञांशी संवाद साधत आपल्या शंका दूर केल्या. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून राबविण्यात आलेली ही आर्थिक साक्षरता कार्यशाळा महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरली आहे. अशा उपक्रमांमुळे महिलांचा आर्थिक स्तर उंचावून कुटुंबासह गावाच्या सामाजिक आर्थिक विकासाला चालना मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.